आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
कधीही कुणासमोर न झुकणारे पाटील ब्रदर्स आज त्याच्यासमोर झुकले होते, फक्त आणि फक्त त्यांच्या आईसाठी. ते दृश्य बघून दुर्वाला तर कसं तरी झालं, कारण तिने कधीही त्या तिघांना इतकं हतबल पाहिलं नव्हतं.
आई पाहिजे ना तुम्हासनी, आणि त्या आईचं काय जिचा जीव तुमच्या बामुळे गेला. माझा अंश तर या जगात बी आला नाही. अप्पांनी फक्त लग्नाला नकार दिला म्हणून तुमच्या बहिणीने जीव दिला आणि तिला वाचवताना तुमची बायको गेली. या सगळ्यात अप्पांचा कशा दोष असेल?
शिवा खूप मुश्किलने स्वतःचा राग कंट्रोल करत होता. आता त्याचा संयम सुटायला सुरुवात झाली होती. माईला बघण्यासाठी त्याचा जीव तरसत होता.
मग कोणाचा दोष आहे? फुलासारखी नाजूक होती माझी बहीण. जेव्हापासून वयात आली होती तेव्हापासून तिने फक्त तुमच्या बापाला नवरा मानलं होतं. कारण समदे तिला हेच सांगायचे की तू पाटील घराण्याची मोठी सून होणार आहे. जर तुमच्या बापाला लगीनच करायचं नव्हतं तर तो हे आधीच सांगू शकत होता, पण त्याने समद्यांना अंधारात ठेवलं. आधी भय बोलला आणि नंतर तुमच्या आईला भेटल्यावर बदलून पडला. तरी बी माझी ज्ञानेश्वरी गप्प राहिली होती. तुमच्या बापाने लग्नाला नकार दिल्यावर गाव हसायला लागलं तिच्यावर. नाही नाही ते बोलू लागले लोक. आणि मी गावाबाहेर गेल्याचा फायदा घेऊन कोणीतरी तिच्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. त्या गंगाधरची बायको झाली नाहीस तर आमची रखेल हो असे बोल ऐकावे लागले तिला. म्हणून स्वतःची आबरू वाचवण्यासाठी तिने वाहत्या पाटात उडी मारली आणि माझ्या गरोदर बायकोने तिला वाचवण्यासाठी त्याच पाटात उडी घेतली. पोहता येत होतं माझ्या लक्ष्मीला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिने तिला वाचवायचा प्रयत्न केला, पण दोन जीवाची बाई ती नाही तग धरू शकली जास्त येळ. जेव्हा मी गावात परत आलो तेव्हा त्या दोघींचे फुगलेले शरीर पाहिले मी. काय वाटलं असेल माझ्या जीवाला सांग बरं. एकीकडे बहीण, दुसरीकडे माझी बायको, जिला मी स्वतःच्या जीवापेक्षा बी जास्त प्रेम करत होतो.
आणि तिसरीकडे माझा अंश, जो तब्बल 5 वर्षानंतर तिच्या उदरात वाढत होता. त्या बाळासाठी आम्ही किती बी नवस केले, किती उपास तापास केले, आणि तेच बाळ या जगात यायच्या आधी मेलं. कोणामुळं? तर तुमच्या बापाच्या फक्त एका चुकीमुळं, तुमच्या बापाच्या विश्वासघातामुळं.
हे ऐकून सगळे सुन्न झाले होते.
आणि त्याच दिवशी मी शपथ घेतली, जसा माझा संसार पूर्ण झाला नाही तसा त्याचा बी होऊ देणार नाही. म्हणून जेव्हा तो कोल्हापूरमध्ये नव्हता तेव्हा मी तुझ्या आईचा गाडीचा अपघात घडवला आणि त्यातच तिला बी गायब केलं. त्याला बी तेच दुःख भोगायला भाग पाडलं जे एवढी वर्ष मी भोगतोय, बायकोच्या विरहाचं दुःख.
ठीक आहे, तुमच्यासोबत वाईट झालं हे आम्ही मान्य करतो, पण मग तुम्ही दुसरं लग्न का केलं नाही? तुम्हाला बाळ झालं असतं. या अशा बदल्याने काय मिळालं तुम्हाला?
दुसरं लगीन?
तो स्वतःशीच हसला. कसं करणार होता तो दुसरं लग्न? लक्ष्मीचा चेहरा एक दिवस सुद्धा विसरू शकला नव्हता तो.
यांच्या बानं का नाही केलं दुसरं लगीन? त्याच्यासाठी तर त्याची बायको मेली होतीच ना, मग का नाही आणली त्यानं त्याच्या पोरांना दुसरी आई? अप्पांचं प्रेम होतं माईवर, म्हणून नाही केलं त्यांनी दुसरं लग्न. शिवाय आम्हाला सावत्र आईमुळे कधी काही सहन करू लागू नये म्हणून त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. आम्हाला अक्काच्या स्वाधीन केलं. जसं तुमच्या आईवर तुमचं प्रेम होतं तसं माझं बी माझ्या बायकोवर प्रेम होतं. इतकं प्रेम जितकं तुझा बा तुझ्या आईवर करतो आणि तू तुझ्या बायकोवर. तू सांग, जर तुझ्या बायकोला मी मारलं असतं तर केलं असतं तू दुसरं लगीन? मी बी पाटील हाय हे विसरू नका. मी जर खालच्या पातळीला जाऊन सूड घ्यायचं ठरवलं ना तर जिच्यामुळे माझी बहीण आणि बायको मेली तिला गायब केलं तेव्हाच तिच्याशी जबरदस्ती लगीन बी केलं असतं आणि लगीन न करताच तिला बाटवलं बी असतं.
मृत्युंजयच्या बोलण्यावर सत्या आणि शिवाचे हात जागेवर वळले.
पण मी असं काय बी केलं नाही. जशी तिला उचलून नेली होती तशीच तिला अजूनपर्यंत भावलीसारखी जपून ठेवली हाय. एका बोटाचा बी तिला कधी स्पर्श होऊ दिला नाही.
जसा मी जवानीत झुरलो तशी ती बी तुमच्या बापासाठी झुरली, तसाच तुझा बाप बी झुरला. शिक्षा फक्त त्यांनीच नाही, मी बी भोगली. तरास मी बी सहन केलाय, किंबहुना त्यांच्या परीस जास्तच सहन केलाय. हे बघ, तुझ्यासोबत जे काही घडलंय ते नक्कीच खूप वाईट घडलंय, पण आता झाला ना तुझा बदला पूर्ण. ठेवलंस ना तू त्या दोघांना इतकी वर्ष दूर. आता राहिलेलं आयुष्य तरी त्यांना सोबत जगू दे, आम्हाला आमच्या आईसोबत जगू दे.
सत्यजितने त्याच्यासमोर हात जोडले. हो काका, आणि तुम्हाला वाटतंय हे सगळं करून तुम्ही त्या दोघींच्या आत्म्याला शांती मिळवून द्याल? उलट तुमच्या बायकोचा आत्मा तळमळत असेल हे बघून. त्या सुद्धा स्वतःच्या बाळासाठी काही वर्ष तळमळत राहिल्या. तेच दुःख तुम्ही या तिघांना देताय. हे बघून त्यांच्या आत्म्याला उलट अजून त्रास होत असेल.
ए विलन, शेवटची रिक्वेस्ट करतोय मी तुला आता. तुला बदला घ्यायचा आहे ना? तुला अप्पांचा वंश संपवायचा आहे ना? त्यांच्यामुळे तुझं एक बाळ गेलं ना, मग तू त्यांच्या एका मुलाला संपव. मला मार, मला मार, पण फक्त मरायच्या आधी मला एकदा माझ्या माईला बघू दे.
शिवाचं वाक्य ऐकून तर तारा हादरलीच. बाकी सगळ्यांनी भीतीदायक नजरेने त्याच्या तोंडाकडे पाहिलं, पण त्याला जणू कशाचीच पर्वा नव्हती. त्याला फक्त एकदा त्याच्या माईला बघायचं होतं. शिव, अहो काय बोलताय तुम्ही हे? निदान माझा तरी विचार करा.
मला फक्त माझी माई पाहिजे.
त्याने तिच्याकडे बघितलं सुद्धा नाही. तिच्या डोळ्यात तर टचकन पाणी आलं. ती जागेवर मागे सरकली. अजयने तिला पकडलं. शिवा सध्या काहीही समजून घेण्याच्या पलीकडे गेला होता. जणू दुसरं कोणी त्याला दिसतही नव्हतं. फक्त त्याला त्याच्या आईला पाहायचं होतं. ओ काका, प्लीज सांगा ना, सांगा ना माई कुठे? सूर्याचे डोळे पण पाण्याने तुडुंब भरले होते. मृत्युंजय त्या तिघांच्या तोंडाकडे बघत होता. त्याने पण त्या तिघांना लहानाचं मोठं होताना पाहिलं होतं. दुरून का होईना त्याची नजर त्या तिघांवर होती. आतापर्यंत जितकं पण त्याने त्या तिघांना पाहिलं होतं ते फक्त इतरांना झुकवतानाच, एकमेकांवर जीव ओवाळताना, इतरांचा जीव घेताना पाहिलं होतं. पण कुणासमोर झुकताना तो पहिल्यांदा पाहत होता.
तुमच्या डोक्यावर हाय तुमची आई, जा जाऊन भेटा तिला.
तसे तिघेही अगदी विजेच्या चपळाईने उठले. समोर जो रस्ता दिसला तिकडे पळाले. वरती जायला एक निमुळत्या पायऱ्या होत्या. शिवा सगळ्यांच्या पुढे होता, मागोमाग सत्यजित आणि पाठीमागे सूर्या. दुर्वा आणि तारा तर सुन्न होऊन नुसत्याच उभ्या होत्या. त्यांच्या मागे जावं की तिथेच थांबावं त्यांना काहीही कळत नव्हतं.
तुम्ही दोघी जा, मी आणि दिघ्या थांबतो याच्याजवळ.
अजयच्या बोलण्यावर त्या दोघी पण त्यांच्या मागे गेल्या. तिघे अक्षरशः वाऱ्याच्या वेगाने पळत वरती आले होते. समोर एक बंद खोली होती, जिला बाहेरून कडी घातली होती. त्या तिघांना वर आलेले बघून दाराच्या बाहेर उभे असलेली दोन माणसं त्यांना मारायला पुढे झाली. पण आगीचे गोळे बनलेले सत्या आणि शिवा दोघांनी एकाच वेळी फिरून त्यांच्या तोंडावर मुक्का मारला. तसे ते विरुद्ध दिशेला जाऊन खाली कोसळले. आज त्यांच्या माईला भेटण्यापासून त्यांना कोणीही रोखू शकणार नव्हतं. शिवाने घाईघाईने ती कडी उघडली आणि दरवाजा लोटला. दरवाजा उघडताच त्यांना समोर अंगाचं मुटकुळ करून बसलेली एक बाई दिसली. दोन्ही गुडघ्यात डोकं खुपसून ती शांत बसून होती. जणू काही बाहेरच्या जगाशी तिचा काही संबंधच नव्हता. सत्या आणि शिवा दोघेही आत आले, पण त्यांच्या जवळ जायचं धाडस दोघांकडूनही होईना. त्यांच्यासाठी पूर्ण दुनिया त्या जागेवर स्तब्ध झाली होती.
माई,
सत्यजित कसाबसा धीर एकवटवून म्हणाला. ते शब्द ऐकून तिने लगेच मान वर केली. त्या खोलीमध्ये एक डिम लाईट सुरू होता, पण तरीही त्या आईची नजर तिच्या मुलांपर्यंत पोहोचलीच. समोर तिघे जण उभे होते. त्यांना बघून ती भिंतीचा आधार घेत उभी राहिली. आपल्या आईला या अवस्थेत बघून सत्यजितचा धीरच सुटला. तो एखाद्या लहान मुलाप्रमाणे जाऊन त्यांना बिलगला.
माई, माई, मी सत्या. अगं तुझा सत्तू माई.
त्याने माईला कडकडून मिठी मारली. त्या एका वाक्याने जानकीचा ऊर भरून आला. छातीत दूध नसूनही जणू आपल्याला पान्हा फुटतोय की काय असं तिला जाणवलं.
तिने सत्यजितचा चेहरा उंजळीत पकडला आणि पटापट त्याच्या चेहऱ्याचे चुंबन घ्यायला सुरुवात केली. किती तरसली होती ती या क्षणासाठी. जळत होती रोज हेच क्षण अनुभवण्यासाठी, स्वतःच्या पिल्लांना कुशीत घेण्यासाठी. माझं बाळ, माझा सत्तू किती मोठा झालायस रे आणि किती गोड दिसतोयस, अगदी तुझ्या वडिलांसारखाच दिसतोयस. डोळ्यातले अश्रू थांबायचं नावच घेत नव्हते. त्याला किती बघू आणि किती डोळ्यात साठवू असं तिला झालं होतं. तिच्या हातात असतं तर तिने तिच्या मुलांना पुन्हा पोटात घातलं असतं आणि या जगापासून लपवून ठेवलं असतं. तो क्षण कुणीही शब्दात वर्णन करू शकणार नाही इतका हळवा होता. पाठीमागे शिवा तर एखाद्या पुतळ्यासारखा उभा होता. नुसताच उभा राहून त्याच्या माईकडे बघत होता. पहिल्यांदाच तो त्याच्या आईला बघत होता. अगदी काही पावलांच्या अंतरावर उभी होती ती, पण अजूनही तो तिच्यापासून दूरच उभा होता. भाईनंतर आपला नंबर येईल या आशेने लेकरू वाट बघत होता. त्याला पण आईकडून लाड करून घ्यायचे होते. तिच्या मांडीवर झोपायचं होतं. तिला म्हणायचं होतं की माई अंगाई गीत म्हण, मला झोप येते. माई मला भूक लागलीये, जेवण भरव. माई मला तुझ्या हाताने अंघोळ घाल. माई माई माई. किती काय काय करून घ्यायचं होतं त्याला माईकडून. पण सध्या मनातलं काहीही ओठांवर येत नव्हतं. तो आपल्या माऊलीला बघत होता. त्याची ती अवस्था समजून घेत सूर्याने त्याला पाठीमागून मिठी मारली. शिवाची अवस्था तो चांगल्याच प्रकारे समजू शकत होता, कारण त्याने पण त्याच्या आईला गमावलं होतं. पण सध्या त्याच्या दुःखापेक्षा त्याला शिवाचं दुःख जास्त वाटत होतं. त्यांच्याच पाठीमागे दुर्वा आणि तारा उभ्या होत्या. दोघींना पण अश्रू आवरणं खूप अवघड झालं होतं, खास करून दुर्वाला. मायलेकरांच्या मिलनाने तिला आनंद पण झाला होता, पण शिवासाठी वाईटही वाटत होतं. तशी ती पुढे सरकली. तिने शिवाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. तिच्या स्पर्शाने आत्ता कुठे तो भानावर आला होता.
वहिनी, ते बघ माई.
एखादं आश्चर्य दाखवावं तसं तो त्याच्या वहिनीला म्हणाला. तिला तर अजूनच भरून आलं. शिवा, तुझ्या आईला तुझ्यासाठी देवाने परत पाठवलंय बघ.
ती त्याला कडकडून मिठी मारत म्हणाली. पण सध्या तो कोणतेही इमोशन्स व्यक्त करण्याच्या परिस्थितीतच नव्हता. त्याला हे एखादं सुखद स्वप्न वाटत होतं. दुर्वाच्या आवाजाने सत्यजित भानावर आला. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याला समोर शिवा दिसला. सत्यजितची नजर फॉलो करत जानकीने पण त्या दिशेला पाहिलं तर त्यांना समोर चौघे उभे दिसले. ते चारही चेहरे त्यांच्यासाठी अनोळखी होते. जानकी गायब झाल्यानंतर सूर्या जन्माला आला होता, त्यामुळे त्याला ओळखण्याचा प्रश्नच नव्हता. शिवाय दुर्वा आणि तारा सुद्धा त्यांच्यासाठी अनोळख्याच. पण का कुणास ठाऊक, शिवावर त्यांची नजर पडली तेव्हा त्यांच्या हृदयाची धडधड पुन्हा वाढली. ज्या पद्धतीने तो त्यांच्याकडे बघत होता ते बघून त्यांना पोटात काहीतरी घुसळल्यासारखं झालं. पण जेव्हा त्यांची नजर त्याच्या डोळ्यांवर गेली तेव्हा मात्र जानकीचे डोळे चमकले. त्यांना लगेच तो पाळण्यातला इवलासा शिवा आठवला. नुसता दंगा करणारा, रडून रडून त्यांना रात्रभर जागवणारा. एकदा दूध प्यायला सुरुवात केली की छातीचं दूध आटेपर्यंत त्यांना न सोडणारा. एवढ्याच तर आठवणी होत्या त्यांच्याकडे शिवाच्या.
माई, हा शिवा, तुझा शिव.
सत्यजितने एका आईची मुलासोबत ओळख करून दिली. त्या थरथरत्या पावलांनी त्याच्या दिशेने जाऊ लागल्या. पाळण्यातला शिवा आज 6 फूट उंच झाला होता. अंगठे चोखणारा आता एखाद्याला एका बुक्कीत लोळवेल इतका धिप्पाड होता. तो पण एक एक पाऊल त्यांच्या दिशेने टाकू लागला. दोघेही एकमेकांसमोर उभे राहिले. ती आई आज मुलाच्या खांद्यापर्यंतच लागत होती. कधी काळी पाळण्यात डोकावून त्याच्याशी गप्पा मारणाऱ्या आईला आज आपल्याच मुलाला पाहण्यासाठी नजर वर करून बघावं लागत होतं. इवल्याशा रोपट्याचा आज एक वटवृक्ष झाला होता. शिव, माझं बाळ, इवलासा होतास रे तू जेव्हा मी तुला घरात एकट्याला सोडून गेले होते. त्यानंतर आज पाहते मी तुला. त्यांनी आपला थरथरता हात त्याच्या चेहऱ्याकडे न्यायला सुरुवात केली, पण त्या आधीच त्याने त्यांना कडकडून मिठी मारली आणि डायरेक्ट उचलून घेत गोल फिरवलं. ते बघून रडता रडता पण सत्यजितच्या चेहऱ्यावर हसू उमटलं.
खरंच वेडा होता तो. सूर्या तर लहान मुलासारखा रडायलाच लागला. त्याची ती अवस्था बघून दुर्वाने त्याला जवळ घेतलं. तो दुर्वाला मिठी मारून रडत होता. तारा दरवाजात उभी राहून तो हळवा क्षण बघत होती. तिच्याही डोळ्यात अश्रू होते.
सॉरी सॉरी माई.
भानावर येताच त्याने माईला खाली उतरवलं, पण आता त्या काही त्याला सोडायला तयार नव्हत्या. त्यांनी त्याचा चेहरा ओंजळीत पकडला आणि पटापट मुके घ्यायला सुरुवात केली. मुलं कितीही मोठी झाली तरी त्यांच्या आईसाठी ती लहानच असतात. त्यांना अजूनही शिवा लहानच दिसत होत्या, कारण त्या अजूनही तिथेच अडकल्या होत्या जिथे त्यांच्या दोन्ही मुलांना सोडून त्या घराबाहेर पडल्या होत्या. माझा शिव, माझा नटखट कान्हा, असं म्हणत त्यांनी त्याच्या गालाचे पटापट मुके घेतले. याच स्पर्शासाठी तर तो इतकी वर्ष आसुसला होता. बाकीच्यांनी कितीही प्रेम दिलं तरी आईची जागा खरंच कोणी घेऊ शकत नाही, कारण ती एक नाळ असते जी आपल्या आईची आपल्या बाळासोबत जोडलेली असते.
माई, मी तुला खूप मिस केलं. भाईला विचार, मी त्याला कायम विचारायचो आपली माई कशी होती. आणि तुला काय सांगू, जसं तुला मी इमॅजिन केलं होतं तू त्यापेक्षाही सुंदर आहेस. भाई अप्पांवर गेलाय आणि मी तुझ्यावर गेलोय ना. बघ, आपले डोळे सारखेच आहेत, नाक पण सारखं आहे. आणि हे बघ, तुला जसा गालावर तीळ आहे ना तसाच मला पण आहे.
हो रे राजा, तू अगदी माझीच सावली आहेस.
माई, आता तू मला सोडून जाणार नाहीस ना?
त्याने एखाद्या लहान मुलासारखा प्रश्न विचारला. तसं माईला रडता रडता सुद्धा हसू आलं. त्यांनी केसातून बोटं फिरवत त्याला जवळ घेतलं. आज तो त्याच्या माईला काही सोडणार नव्हता. शिवाला सावरताना त्यांचं लक्ष समोर गेलं तर समोर सूर्या लहान मुलासारखा दुर्वाला मिठी मारून रडत होता. पाटलांचं कुकुल बाळ त्याच्या वहिनी आईला बिलगून रडत होता. शिवा, हा कोण आहे रे? माईने विचारलं. सूर्याने पण रडता रडता त्यांच्याकडे पाहिलं.
माई, हा सूर्या, तुझा तिसरा मुलगा.
म्हणजे शारदा काकू आणि संपत काकांचा मुलगा.
शिवाने ओळख करून दिली. तसं माई कुतूहलाने त्याच्याकडे बघू लागले. एकदा मृत्युंजयच्या तोंडून त्याने सूर्याचंही नाव ऐकलं होतं. सूर्या माझ्या शरूचा मुलगा. अगं बाई, पण किती मोठा झालाय हा.
माई बघ ना, मी मोठा झालोय ना, पण हे दोघं मला अजूनही लहान समजतात. मला काही सांगतच नाहीत, मला यांच्यात घेत पण नाहीत. तू आता त्यांना ओरड हा.
तो सत्या आणि शिवाची तक्रार माईकडे करत म्हणाला. त्याला जणू काही तक्रारीसाठी आज एक हक्काची जागा मिळाली होती. या वाक्यावर सगळ्यांना रडता रडता पण हसू आलं.
अगं माझं बाळ ते, तू अगदी शरूवरच गेलायस की. ती पण तुझ्यासारखीच हळवी आहे. कोणी काही बोललं की लगेच एवढंसं तोंड करून बसते. आहे नाही माई, होती. ती आपल्या सगळ्यांना सोडून गेली. शरू गेली? कशी?
पण हे विचारताना सुद्धा त्यांच्या काळजाला चीर पडली होती. कुठेतरी एक समाधान होतं की आपण नाही तर आपली शरू आपल्या मुलांजवळ असेल, त्यांची काळजी घेत असेल. पण हे ऐकून त्यांचा जीवच तुटला.
कॅन्सरने गेली माई,
सूर्या म्हणाला. तसं त्यांनी डोळे बंद करून घेतले आणि लगेच सूर्यासमोर हात पसरले. तसा त्यांना तो जाऊन बिलगला. नशिबापुढे कोणाचं काहीही चालत नाही राजा. जे प्रारब्धात असतं तेच भोगावं लागतं. काळजी करू नकोस, मी आहे ना, असं म्हणत त्यांनी प्रेमाने सूर्याच्या पाठीवरून हात फिरवायला सुरुवात केली. तो पण अगदी लहान मुलांसारखा तिला बिलगला. दुःखाचं सावट बाजूला होऊन आता एक स्वच्छ प्रकाश पडला होता. इतक्या वर्षांनी का होईना माई लेकरं पुन्हा एकत्र आली होती. काही वर्षांपूर्वीचा तो सुडाचा खेळ आज फायनली संपला होता. आता त्यांच्या आयुष्यात येणार होता तो फक्त आणि फक्त आनंद.